हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्व? ठीकच असणार. तर गाईज, मी आज आली आहे शिवाजी पार्कला आणि हे बघा, इथे मस्त एन्जॉय करत दिसत आहे तुम्हाला. बाबडा पण आलाय, बाबडा पण एन्जॉय करत आहे, बाबडाचा पप्पा. तर गाईज, आम्ही आता आलो आहे, व्हिडिओ शॉर्ट बनवलेले आहे आणि पुन्हा काही काही बनवायचं आहे आम्हाला पण आणि खायचं पण आहे. तर आता आम्ही थोडंसं फिरत आहे. इकडे थोडंसं घोडेसवारी वगैरे आहे. इथे जम्पचा आहे, तर तिथे लहान लहान पोरं खेळतात, पण बाबू नाही खेळू शकत. तर गाईज, मी थोड्या वेळानं पुन्हा बोलते तुमच्यासोबत समोर जाता जाता. तर गाईज, आता बाबडा जे आहे बुड्डी का बाल खाणार आहे, तो बुड्डी का बाल घेऊन मागत आहे. तर बाबडा, बुड्डी का बाल घे. किती रुपयाचा आहे जी? 10 रुपये का? तर काही 10 रुपयाचा आहे. तर बाबडाचं लक्ष आहेच नाही आहे.
कोणी
तर बाबडा घेऊ बुड्डी का बाल घेऊ?
घेऊ? घेऊ का?
पप्पा पण बोलताय, तो पण, मी पण बोलताय, पण तो काय ऐके ना. तर बघूया त्याला काय आवडते, तेव्हाच आपण त्याला घेऊन देऊ. पण समोर जाता जाता बघूया अजून काय आहे इकडे खायला. तर गाईज, इकडे बघा किती छान समुंदर आहे, घोडेसवारी मस्त लोक करत आहे आणि हे इकडे मस्त छान छान लाइटिंग मस्त वाटत आहे. पण रात्रीला मस्त, म्हणजे मी पहिल्यांदा रात्रीला आली आहे, पण एकदा मागच्या वर्षी आली होती तर ते दुपारी आणि ह्यावेळेस रात्रीला. तर रात्रीला चांगलं वाटतंय दुपारच्या पेक्षा. आणि बाबडाच्या बाप्पाची स्माईल बघा कशी आवडली का तुम्हाला? <laughs> तर गाईज, आम्ही फोटो बिटो काढले थोडे थोडे, रील्स बनवला एक आणि शॉर्ट पण बनवला आहे, ते सांगितलंच आहे तुम्हाला. इकडे बघा, मी तुम्हाला एक ना सरप्राईज दाखवतो. हे मागे जे आहे ते पिवळ्या अक्षरात काय आहे? पिवळ्या अक्षरात
वैभवशाली दादर.
वैभवशाली दादर, वैभवशाली दादर. तर गाईज, हे वैभवशाली दादरमध्ये आलो. इथे फोटो छान निघणार, तर मी आता थोडे फोटो काढते आणि मग पुन्हा तुमच्यासोबत बोलते. तर गाईज, इथे जे आहे इथे गड्डा आहे, तर बाबडा जो आहे उभा राहतो इथे जाऊन. हे बघा, त्याला आवडत आहे इथे. आणि सगळे असे माती घेऊन काय काय बनवत आहे तिकडे, ते मुलगा बनवत आहे. तर बाबड्याला पण इच्छा होत आहे, पण त्याला बनवता येत नाही, म्हणून तो खाली उभा राहत आहे इथे जाऊन. आणि आम्ही
अरे डोळ्या चोळू नको, डोळ्या चोळू नको.
काय झालं,
माती लावतो.
<laughs> माती लावते. तर गाईस, तिथून आल्यावर बाबडा आम्हाला चालवतच आहे, चालवतच आहे, चालवतच आहे आणि आम्ही चाललोय त्याच्या सोबत सोबत. आणि बाबडाने काही अजूनपर्यंत काही खाऊ नाही दिलं, काही नाही.
हा, तुम्ही फोन केलेला का?
आणि तो चालत चालत आम्हाला समोरून येत आहे. बघा इकडे जसे घोडे जात आहे तिकडे सवारी घेऊन, तसंच आम्हाला बाबू आम्हाला घेऊन चाललाय.
अरे देवत होता मी आत्ता फोन बघितला तेव्हा तुमचा फोन मी बघितला ना, बाहेर आहे ना.
हे बघा.
हा, देतो ते पाठ.
तर गाईज, आम्ही आता इथे बसलो आहे आणि आता इथे आम्ही शेवपुरी खाणार आहे
का बोला का? हा बघू, चपट्यामध्ये बनवून का गोलमध्ये बनवू?
गोलमध्ये.
दादा, मला चपट्यामध्ये बनवायचं.
तर गोलमध्ये मी खाणार आहे आणि चपट्यामध्ये हा, तू खाणार आहे. तर गाईज हे बघा, आम्ही आता इथे बसलेलो आहे आणि बाबड्याने घेतलाय ट्रक 100 रुपयाचा. तो कोण्या फायद्याचा नाही आता, तो काही एका दिवसात तोडून टाकेल. घरी एवढे सारे खिलुने पडून आहे, ते कोण्या कामाचे नाही, है ना? चलो चलो. वाव, यामध्ये हे टाक, रेती टाक, ट्रक मध्ये रेती टाक, रेती टाक.
याला कसा परेशान करतो, जेवढं पण किलो घेतो फक्त एका दिवसासाठी घेतो, दुसऱ्या दिवशी याला काय ठेवून देतो, काय बघत सुद्धा नाही.
<laughs> ठेवून देतो जाग्यावर.
बघा फक्त आजच्या दिवशी.
तर गाईज इथे कोणाकोणाला खायचंय शिवाजी पार्कला भेलपुरी, शेवपुरी, भेलपुरी, पाणीपुरी, शेवपुरी, रगडा पॅटीस, दहीपुरी, दही बटाटा पुरी एवढं सगळं आहे. आणि इथून आता येणार आहे आमचं, आम्ही मागवलेलं आहे, ते बघूया कसं आहे टेस्टी, तर मी तुम्हाला सांगणारच आहे. तर गाईज तिथे ते दोन कपल बघत आहे तुम्ही, ते पण व्हिडिओ स्टार्ट चालू आहे त्यांचं, ते पण व्हिडिओ बनवत आहे, तुम्हाला दिसलेच असणार. ते बघा, एक जेंट्स आणि लेडीज कपल आहे आणि छान व्हिडिओ बनवत आहे, ऍक्टिंग करत आहे. आणि माझा इकडे ब्लॉग चालू आहे.
आलं का?
तो गाई चाचा लेके आए,
घे, घे, घे. नको बसतो का?
सागर का चाचा लेके आए और अभी मेरा आने वाला है, बाकी है. तो अभी टेस्ट करके देखते, खा के देखो कैसी टेस्ट. बाबडी टेस्ट कर, टेस्ट कर, टेस्ट कर. बाबड्याला नाही आवडली आणि बाबड्या काही टेस्ट करत नाही. हा, पहिले मीच करणार आहे. मस्त स्वादिष्ट पाणीपुरी आहे. काय पुरी आहे? शेवपुरी. मस्त स्वादिष्ट आहे गाईज, लय भारी आहे. माझी यायची आहे आणि या सागरची आहे. मी एक खाल्ली, आता मी नाही खाणार, मी माझी खाणार. माझी आल्यावर मी पण एक देणार. <laughs> वापसी वापसी देणार, वापसी. बघा माझी येत आहे आता, माझी जे आहे आली आहे, एक चाचा घेऊन आले आहे. Thank you चाचा. या या. आता मला भरव, भरव मला, सांडू नको, सांडू नको. ए बाबडी, हा घे घे.
अरे ते राहू दे कुठे यार तो
ए, या लवकर इथे, या लवकर.
एक रगडापुरी गोडमध्ये बनवली, शेवपुरी मीडियम मध्ये.
मला भरवणार नाही, जर बाबडा पळतो ना मीच खाणार.
इधर से आना यार लकी, इधर से लगा ना.
हे तो इससे ही टेस्टी आहे, याच्यापेक्षा टेस्टी आहे. घ्या कर. भारी आहे.
गोड होणार रगडा.
बघ.
बाबडा जो आहे गाडी बघा इथे चालवत आहे आणि माझी जे आहे शेवपुरी.
ए लकी फटका मारतो पाठीमागे. फटका मारतो. रगडापुरी गोड.
हा, पाण्याची बॉटल घे. बाबडी आली सागर.
पाचशे.
100 शाळेत आणले ते मला माहिती आहे, घ्या.
याच्यामध्ये चम्मचची जरूरत पडलीच नाही.
मम्मा देऊ.
ममची बॉटल आणली आहे मी त्याची.
आणले का?
बाबड्याची ममची बॉटल आणली आहे. बाबड्याला लागली आहे तहान माझ्या. घे बेटा.
हॅलो.
घे.
हा.
किती पाहिजे पाणीपुरी? एकच आहे ना?
हाँ बोलो ना.
त्याला पण ही बॉटल मधलं नाही पाहिजे, त्याला बिसलेरीची बॉटल पाहिजे.
अभी किधर हो? अरे यार, कभी तुम आएंगे तो बाजार.
आणि परत आलेले हे तीन सुक्के आणि आता ही पण खाणार आहे आणि बाबडा पण, बाबड्याचा पप्पा पण खाणार आहे, बाबड्याला नाही खाणार.
अभी बहुत लेट हो जाएगा मैं बाहर है, जा फिर ऐसे ही जा. जा जा, ऐसे ही जा. जा जा, मैं बोलता हूँ उनको, जा. हेलो, जा निकल, तू निकल. हेलो, तू जा जा, वहां से यहाँ तक आएगा बहुत लेट हो जाएगा. हेलो, वहां वहां से आएगा बहुत लेट हो जाएगा. जा जा.
सुक्क पापड नाही खात. मी पिऊ? मग पिऊ?
हेलो.
तू बॉटल मध्ये पी बाळा. ठीक आहे. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
वहिनी, तुला नको ना शेवपुरी घेऊ जरा.
त्याला बॉटल मध्ये प्यायचं आहे.
नाही, मी हे घेतो, पाणीपुरी घेतो, पाणीपुरी.
खाणार
हा,
हो ना, नको.
पहिला समज घ्यायचा आता मग इकडे फिरायचं.
तर आता आमचं झालंय खाऊन, आम्ही चाललोय आता समोरच खाण्यासाठी. आता भुट्टा दिसलाय तर त्या भुट्ट्याकडे जाऊन यायला मन. आ भुट्टा कितीचा आहे?
40ला एक.
40ला एक. बाबडा आला इकडं पोरांकडे खेळायला. दादा सोबत खेळतो, दादा सोबत खेळतो. नाही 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 नाही. हा, तर 40 रुपयाचा भुट्टा होता, तर आम्ही आलो इकडं.
घेऊया ना.
मग थोड्या वेळाने घेते. इकडे पण तेवढाच ना, सगळ्यांचे भाव एकच असतात, कुठेच कमी नाही जास्त नाही.
कसा कसा?
40 काही
मग एकच घेऊ ना.
हा एकच घे, एक दो एक एक घेणार आहे आता आम्ही खायला.
दादा एक दो ना, बनवतो.
या इथून बाबा आगाचा फटका लागला आमच्या अंगावर, फाटका, आम्ही इकडं पळत आलो. चला अगं एक बनवा चांगला मस्त पैकी टेस्टी.
अर्धा अर्धा तोडा.
हे चाचा बघत आहात तुम्ही, मस्त पैकी भुट्टा भाजत आहे आणि आता तयार करणार आहे आम्हाला खायला मस्तपैकी गरम गरम. आणि आम्ही पण मस्त मजेतच खाणार की. सागर बोल काहीतरी, बोल काहीतरी, बोल. <laughs>
काय का ना मका बिटा खाऊ दे.
मका बिका खाऊ दिल्यावर बोलते तू मका खाल्ल्यावर. तर काही भुट्टा त्याच्यामध्ये घेतला आहे, चाचा देत आहे भुट्टा केलाय चांगला, भाजलाय मस्तपैकी. आणि घे तू आता हातात. दोन तोडून कशाला घेतले? दोन तोडून घेतले एका याच्यात खाण्यात मजा आली की मस्त.
काय शेअरिंग विथ मुंबई, शेअरिंग केल्याने खूप प्रेम वाढतं म्हणून आम्ही तोडून खाल्लं.
नाही नाही, शेअरिंग केल्याने प्रेम नाही होणार, एकाच ह्याच्यात प्रेम झालं चांगला.
तर मी आता खाते, खाल्ल्यावर बोलते. गरम गरम आहे, तर मला एका हातात मोबाईल पकडणं आहे आणि एका हाताने बोलणं आणि एका हाताने खाणं होत आहे, तर मी मग नंतर बोलते, आहे ना सागर? तर आम्ही आता इथे शांतपैकी बसून आता खाताय भुट्टा.
भविष्य खराब दिसत आहे तर आनंद त्याच्याबद्दल
इकडे पण समोर आलाय ब्लॉगर, पण ब्लॉगर बनवत चालला आहे. आणि इथे खूप सारे मला दिसले एक व्हिडिओ बनवताना, ब्लॉग बनवताना. मी पण एक आहे त्यामध्ये ब्लॉगर. मी आता खातोय भुट्टा. बाबड्याला बिचारायला आम्ही दोघंच खाऊन राहिलो. बाबड्या बिचारा एकटा आहे. अरे याला बिस्किटचा पुडा घेऊन दे. नाही, चॉकी चॉकी खातो बाबडे, चॉकी खातो, भुट्टा खातो. तर बाबडा भुट्टा खाला. पण पावसाळ्यामध्ये जे टेस्ट असते ना याला, ते टेस्ट आहेच नाही ना, याला टेस्ट नाही काय. तरी पण खाते मी, कारण पैशानी घेतला आहे आता 40 रुपयाचा. खाऊन टाकते आणि मग नंतर पुन्हा सांगते तुम्हाला पुन्हा काय काय करते आम्ही. तर गाईज इथे बघू शकता बाबड्या मस्त खेळायला, त्याला मजा येऊन राहिली आणि पप्पा सोबत त्याच्या मस्त खेळत आहे. खेळ खेळ. अरे बापरे,
तिथं नाही लागेल तिकडं.
तिकडे नाही जाऊ, तिकडे नाही जाऊ, गंदू आहे, गंदू आहे. जा डॅडा, पळ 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 लवकर डॅडा, तू पळ पळ, जा पळ पळ, जा तू, जा तू डॅडाच्या मागे जा, जा लवकर जा, जा पळ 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 बेटा. कुठे गेला डॅडा? डॅडा कुठे गेला? आला डॅडा आला. दिसला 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 डॅडा दिसला. तर गाईज अशा प्रकारे आमचा बाळ जो आहे इथे मस्त खेळत आहे, त्याला मजा येऊन राहिली. आणि आम्ही आता समोर जाते थोडं. आता इथे भुट्टा बिट्टा खाल्ला आहे तर बाबड्यानं पण खाल्ला आमच्या. आणि आता बाबडा चल इकडे इकडे चला घरी, पिलो ये इकडे, चला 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 तिकडे वरती जाऊया आपण, ते तिथे वरती जाऊया चला. तर इथे बघा मस्त झुल्यावर झुलत आहे मुलं लहान लहान. आणि आता आम्ही चाललोय वरती, आता परत वरती बाहेर काढलं, टाइम झाला असणार, काही माहिती नाही, चला तिथे विचारून बघूया.
सगळं बाहेर काढलं सगळ्यांना.
तर गाईज आम्ही इथे हे जे गेट आहे त्याच्या आतमध्ये जाणार होतो, ते मला वाटतं बंद झालं, सगळ्यांना बाहेर काढत आहे, तर आम्हाला काही आता जाता येणार नाही, म्हणून आम्ही आता इथे बाहेर आहे बघा इथे. आणि इथे मस्त आता फोटो बिटो खेचतो मी, जरा फोटो काढते आणि थोडी इकडे जाऊन बघते.
बघा किती सारे जण लोक आले आहे इथे आणि किती छान छान आहे, मस्त बघण्यालायक. तर तुम्ही पण एकदा भेटा, इथे येऊन भेट द्या जरा. आणि हे बघा किती छान मस्त इथे सजून आहे. हे बघा, मी इथे फोटो काढणार आहे, फोटो पण ठेवणार आहे. आणि गाईज थोडं इथे मला वाटतं काय आहे इकडे, काय आहे इकडे,
इथे हे आंबेडकरचा
इकडे इकडे.
शिवाजी पार्क.
अरे शिवाजी पार्क माहिती आहे मला बेटा. माता रमाई आंबेडकर स्मृती विविंग डेक आहे. इथे आम्ही आतमध्ये जाणार होतो. आहे आतमध्ये कोणी आहे ना रे? आहे आहे इथे आतमध्ये. चला बघूया जाऊन. तिचा सेक्युरिटी गार्ड ओरडला एकाला. एक जण म्हणला आम्ही दिल्लीहून आलो होतो, दिल्लीचे आता इतना लेट जल्दी आने का म्हणते त्याला. तर गाईज आम्ही काही जात नाही, आम्ही काही ओरडा खात नाही. <laughs> आम्ही चाललो आता इकडे. आता इकडे जरा बघतो जाऊन. <laughs> आहे ना इकडे छान छान आहे बघायला. इकडे पण बघू शकतो काही. इकडे मस्त घ्यायला पण दिसत आहे मला. मूर्ती बिर्त्या पण आहे इथे लावून सजून आहे. चैत्यभूमी आहे, चैत्यभूमी. वाव, इथे तर खूप छान लाइटिंग बिटिंग आहे मस्त मस्त. बघा इथे छान सजावट. काय आहे सामान घ्यायचं? हा, बाबासाहेब आंबेडकरांचा आहे सर्व इथे. आणि इकडे खूप सारे जण, म्हणजे गर्दी खूप आहे इकडे. तर आम्ही आता इकडून पलटते आणि इकडे फोटो काढते. इकडे फोटो काढू आपण.
हो.
तर गाईज आता आम्ही आलो आहे इथे गार्डन मध्ये आतमध्ये. आम्ही आतापर्यंत बाहेरच्या साईडने होतो आणि इथे आतमध्ये हे चैत्यभूमीचंच गार्डन आहे ना.
हो.
आणि इथे आतमध्ये आलो. याच्या पहिले पण आम्ही एकदा येऊन गेलो इथे, पण दिवसाला ना. माझी आई पण होती, तू आणि मी आहे ना. तर गाईज हे बघा मस्त छान गार्डन आहे, खूपच छान मस्त पाहण्यालायक. जिथे म्हणलं तिथे लाइटिंग छान छान. हे बघा हे खेळायला लहान लहान पोरांना लाइटिंग छान, लहान लहान पोरांना खेळायला, मोठे पण लाइटिंग मध्ये उभे राहतात.
थांब बाबू, सर्दी मला त्रास होतो.
ये इथे ये, ए पिल्लू ये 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 खेळ इथे. वाव, हे बघ बावड्याला तर फारच मजा येत आहे आणि खूप छानपैकी आलाय पडत तो खेळायला मस्त लाइटिंग मध्ये. खेळ खेळ.
पुढे पण आहे, पुढे पण आहे.
चलो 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 चलो. मम्मा पण आली, मम्मा पण आली, मम्मा पण आली. <laughs> वाव, कुठून येत आहे लाईट? अच्छा, हे ह्या लाईटची ना, छान पैकी. तर गाईज बघा, मस्त वाटत आहे या गार्डन मध्ये पण भारी रात्रीला.
कुठे?
बाबड्याला खूपच मजा येत आहे, पण आता त्याला सापडली एक काडी, काडी भेटली.
तू काठी नको उचलू बदमाश, ठेव. दीदी या.
वाव,
हे दीदी इकडे बघ. काय ते?
यामध्ये काही फिश आहे, पाणी आहे आणि काय आहे?
ते होलोग्राम बसवलं.
परी आहे. बघ किती छान छान मस्त. यामध्ये पण, यामध्ये मोर, हा काय दिवा, छान छान आहे. तिथे फुल आहे मस्त. तर बाबडायला मस्त मजा येऊन राहिली आणि तो भारीपैकी खेळत आहे ना, आम्ही दोघं आहे इथे.
या इकडे इकडे या.
तर काही आता आम्हाला किती वेळ झाला इथे आता? 10-15-20 मिनिट होऊन राहिले, पण बाबडा काही इथून निघायचा काही कोशिश करत नाही. त्याला खूपच आवडलाय इथे याच्यामध्ये खेळायला, तर तो इथेच खेळत आहे, पळत आहे आणि आम्ही पण त्याच्यासोबत उभे राहून पाहत आहोत. बघा आता तिथे पळायला त्याच्यामध्ये, तर दुसऱ्या चक्रमध्ये त्याच्यामध्ये फिशिंग आहे आणि खूप छान मस्त कलर देत आहे आणि खूप भारी वाटत आहे. आणि त्या बाबड्याचा आनंद पाहून मला पण इथून निघावं नाही वाटत आहे, मी पण इथेच थांबले आहे. तर काही बाबडाची मैत्री झाली आहे आणि <laughs> मैत्री हे बघा, अरे या इथे, या इथे, या इथे, या या इथे, इथे या.
बाबा इकडे इकडे जॉनी.
वा,
तिथे तिथेच खेळ.
ये इथे, ये बाळा, ये ये इथे, इथे खेळ इथे.
इकडे बघा.
तर गाईज कसं करून आता बाबडाला मी इकडे घेऊन आला आहे. आणि हे बघा, आणि इथे पण छान मस्तपैकी लाइटिंग आली आहे. आणि इथे बृहन्मुंबई काय नगरपालिका BAPS Swaminarayan Ganesh द्वार. हे गणेश द्वार बघा, मी तुम्हाला दाखवते, खूप छान आहे. हे बघा किती मस्त आहे गणेश द्वार. आणि बाबडाचा पप्पा कुठे गेला? हे बघा बाबडा पळायला सुटलाय आणि मी पण त्यांच्या मागे. आणि हे बघा किती छान दिसते. आम्ही हे प्रवेशद्वारच्या तिकडे होतो आता आणि ते ब्लॉग बनवलाय त्याच्या पहिले मी जो बोलली आहे ते तिकडे बघा, तिथे ते काय सांगा,
काय
हाट हाट मुंबई मेरी जान.
हात हात मुंबई मेरी जान.
हा तिकडून दिसला होता तो, पण मी दाखवला नाही. तो हाट आहे. इकडे पण छान आहे मस्त बघायला. आणि बबडा पळत आहे त्याच्या मागे मागे, तुम्हाला काही जास्त बोलता येत नाही. आणि गाईज हे बघा गार्डन किती छान आहे, मस्तपैकी खूपच छान आहे. हे बघा तुम्हाला पण आवडलं असेल, बघा किती छान आहे गार्डन आणि भारी वाटत आहे, मस्त मज्जा येऊन राहिली इथे. का सांगू तुम्हाला, तर काही सांगायला बोलच नाही माझ्याकडे. बाबडाला पण तर त्याच्यावरही मजा येत आणि बाबडाच्या पप्पाले <laughs> सर्दी झाली. समुद्राच्या पाण्याची ती हवा येते का त्यांनी सर्दी झाली. अरे बाबा चला, मला पण झाली होती, मला शिंका आल्या. फायनली आम्ही आता हे याच्या बाहेर आलो आहे आणि बाबडा जो आहे इथे घेऊन मागत आहे परत. त्याच्याकडे एवढे खेळू नाही तरी पण आता गाडी घेतली होती, तर आता आम्ही बाहेर पडलेलो आहे आणि आता बघूया कुठे जायचं आहे ते. आता बाहेर पडून आम्ही कुठे जायचं आता?
घरी
तर आता फायनली घरी जायचं आहे की कुठे मध्ये थांबायचं आहे?
कुठे मध्ये आता काय काम नाही आपल्याला मध्ये.
हा काही काम नाही बोलत आहे.
फायनली घरी.
फायनली घरी. तर गाईज आता फायनली घरी जात आहे आम्ही. आणि चला मी तर आता ब्लॉग टाकणार आणि तुम्ही बघा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तसेच खूप सारा ढेर सारा प्रेम द्या, प्यार द्या. बोल सगळं <laughs> बस बोल लास्ट.
काय चला
आता घरी चाललो ना.
फायनली गाईज आमचे आज पूर्ण दिवस साजरा केला आम्ही. फायनली आज शिवाजी पार्क मध्ये येऊन पूर्ण दिवस आम्ही साजरा केला.
हा हा
मग गाईज इकडे पब्लिक दाखव ना.
तर बाय बाय. चला तर भेटूया परत.